एक शक्ती, आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? हे पडळकरांचं करायचं काय? पडळकरांचं करायचं काय? पडळकरांचं करायचं काय?
निर्माण करण्याचं काम करतात, द्वेष पसरवण्याचं काम करतात. मला पडळकरांचं तर मी एवढं बोलू इच्छिते की पडळकर आज ख्रिस्ती समाजावर बोलतायत, म्हणजे काय काय वेळेला मला कळत नाही माणसाची औकात किती असते आणि किती बोललं पाहिजे याच्यामध्ये माणूस म्हणजे दुर्दैवाने मी बघते ते मोठ्या मोठ्या व्यक्तींबद्दल बोलतात. हा, त्या ठिकाणी संपाबद्दल बोलत होते मधल्या काळामध्ये एसटीच्या, काय झालं आता तुमचं सरकार आलं मग का झालं नाही? हा, आणि आज समाजाबद्दल बोलायला लागले. समाजाला तुमच्या ओपिनियनची आवश्यकता नाही. बरोबर बोलते ना, समाजाला पडळकरांच्या ओपिनियनची पण आवश्यकता नाही आणि समाजाला पडळकरच्या सर्टिफिकेशनची पण आवश्यकता नाही. की त्याने सांगावं की तुम्ही पकडाल तर मी 2 लाख, हातपाय तोडाल तर 5 लाख, जीवे माराल तर 11 लाख. काय चाललंय देवेंद्र फडणवीसजी? तुम्ही या राज्याचे गृहमंत्री आहात, मुख्यमंत्री आहात, जाहीरपणे तुमचा आमदार लोकांना धमकी देतो आणि ते बघून घेता, असं चालणार नाही. ह्या देशाचं संविधान आहे, या देशाचं संविधान आहे. या देशाच्या संविधानाने प्रत्येक व्यक्तीला त्याला अधिकार दिलेले आहे, न्याय व्यवस्थेचा अधिकार, संरक्षणाचा अधिकार. कुणाच्या जीवावर ही मंडळी एवढे मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतात? माझं पडळकरांना सांगणं आहे, सातत्याने तुम्ही एखाद्या व्यक्तीवर टीका करत असता, जरा काय झालं की तुम्ही एक देता, म्हणजे जाणकारांना कमी करण्यासाठी पडळकरांना आणलं, पण पडळकरांना आवरा मुख्यमंत्री महोदय, एक दिवस तुमचं सरकारच पाडण्याचं काम ते करतील.
महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एक षडयंत्र सतत राबवलं जातंय आणि दुर्दैवाने त्या षडयंत्राला सत्तारूढ पक्षाचा पाठिंबा आहे. सामान्यपणाने कुणी तयार होत नाही, तर आता त्या पक्षाचे आमदार या षडयंत्रात अधिकृतपणाने सहभागी व्हायला लागले. जी घटना सांगली जिल्ह्यात झाली त्या घटनेमध्ये धर्मांतराच्या संदर्भात कुठलाही एव्हिडन्स पोलिसांना मिळालेला नाही.
पण त्याचा गवगवा करून, टोकाची वक्तव्य करून लोकांना चिथावून धर्मगुरूंच्या अंगावर घालण्याचं काम करणं याला कायदा मोडणं, कायदा हातात घेणं आणि गुन्हा करणं असा अर्थ होतो. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना कळायला पाहिजे, ते ज्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्या राज्यामध्ये त्यांच्या पक्षाचा एक आमदार लोकांच्या बुद्धिभेद करण्यासाठी ज्या घटना घडलेल्या नाही त्या घटना झाल्या तसं सांगून त्या जिल्ह्यातल्याच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या त्या धर्माच्या नागरिकांना वेठीला धरण्याचं काम महाराष्ट्रात करतोय आणि राज्याच्या मुख्यमंत्री काहीच बोलत नाही.
सुरुवातीला ज्यावेळेस मी ही क्लिप ऐकली त्यावेळेस माझ्या तळपायाची आग मस्तकाला गेली की हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश आहे, हा देश संविधानावरती चालणारा देश आहे आणि कुणीतरी चिरकुट पडळकर उठतो आणि बक्षीस जाहीर करतो. त्याची अवकात काय बक्षीस जाहीर करायची? त्याची अवकात काय? पडळकर अधिवेशनामध्ये बसलेला आहे. कुठे आहे? किती किलोमीटर अंतर आहे? सगळे धर्मगुरू इथं बसलेले. पडळकरला ओपन चॅलेंज आहे. जर गुणात दम असेल तर आझाद मैदानावर येऊन दाखव. बसलेलो आम्ही इथं. तोड पाय आम्ही तुला 5 लाख देतो, आहे का तुझ्यात हिंमत यायची तरी? उलट आमचं लाईव्ह बघत असेल किती लोक आले. जालन्याला गेलं घाबरून, एवढे लोक कुठून आले, एवढे लोक कुठून आले? अरे जगामध्ये 250 करोड ख्रिश्चन बांधव राहतात, एवढे लोक कुठून आले? 250 करोड नका चोक. आणि फक्त महाराष्ट्र या ठिकाणी जागा झालाय, बाकीचे राज्य जागे झाले तर पळता भुई थोडी झाल्याशिवाय पडळकर राहणार नाही. हा इशारा देतो.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसेच संविधान लिहिलेले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना करून, तसेच आज ह्या ठिकाणी ख्रिस्ती धर्माचे महागुरू ह्या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांना देखील मी सलाम करते. आणि विशेष म्हणजे आजचा जो मोर्चा आहे किंवा आजचा आमचा आक्रोश आहे ते ख्रिस्ती धर्मांबद्दल वारंवार होणाऱ्या चुकीच्या स्टेटमेंट आणि आज जे पडळकर आहे त्यांना गोपीचंद नाही तर टोपीचंद असं नाव सध्या इथे दिलेलं आहे आम्ही लोकांनी, आणि त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते पूर्ण त्यांचं विधान हे चुकीचं आहे आणि त्यांच्या विधानाचा आम्ही निषेध करतो. आणि आज ते जे बोलत आहेत की ख्रिस्ती धर्माबद्दल जे त्यांचं बोलणं चालू आहे ते खरोखर चुकीचं आहे. ख्रिस्ती धर्माचंच नव्हं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला ती देखील त्यांनी चुकीची कल्पना दिलेली आहे. त्यामुळे गोपीचंद पडळकर ह्यांना कुठच्याही भाषेचं ज्ञान नाही आहे, ना हिंदू धर्माचं त्यांना नॉलेज आहे, ना ख्रिश्चन धर्माचं आहे, ना बौद्ध धर्माचं आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल काय बोलणं ही त्यांची लायकी आणि त्यांची पात्रताच नाही. पण आज आम्ही ख्रिस्ती धर्म, ख्रिस्ती लोकं मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे आणि आम्ही त्याच्या शब्दाचा निषेध करत आहोत. आणि आज आमच्याकडे या ठिकाणी मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि बाकीचे इतर शिवसेनेचे देखील लीडर आज आम्हाला सपोर्ट करत आहे. पुन्हा माननीय मुख्यमंत्री आज इकडे म्हणतायत की ते सरकारचं पिल्लू आहे, पण मला वाटत नाही की सरकार इतकं मूर्ख आहे की अशा पिल्लाला पोचतील की ज्याला कुठच्याच गोष्टीचं नॉलेज नाही आहे. तर मी सरकारला पुन्हा विनंती करते की अशा मूर्ख लोकांपासून त्यांनी वेगळं राहावं आणि आम्ही देखील सरकारचा एक पार्ट आहोत, शासनाचा एक पार्ट आहोत आणि आम्ही देखील समाजाचा एक घटक आहोत, त्याचा त्यांनी विचार करावा. आणि हा जो कोण पडळकर आहे त्याचा आम्ही पुन्हा निषेध करतोय आणि त्याला त्याची आमदारकी तो म्हणतो येशू ख्रिस्त काढेल, पण येशू ख्रिस्ताला काढायची गरज नाही. येशू ख्रिस्ताचे जे शिष्य आहेत तेच त्याची आमदारकी काय त्याचं सगळंच घालवतील, हा आमचा जिवंत देवावर विश्वास आहे.
विशेष दिन महाराष्ट्र के अलग अलग शहरों से, गांव से मसीह समाज इकट्ठा हुए। इसका मकसद महाराष्ट्र के सभी लोग जानते हैं कि आमदार गोपीचंद पडळकर उन्होंने जो बात कही, जो स्टेटमेंट दिया, वो संविधान के खिलाफ है। यहाँ पे उपस्थित सभी लोग जो हम मसीह लोग हैं, पासबान, पादरी या फादर्स लोग हैं, हम संविधान को मानने वाले हैं, क्योंकि इस भारत देश में संविधान बाबा साहेब आम्बेडकर उन्होंने जो बनाया है और उनका जो कि सभी धर्म का यहाँ पे सम्मान होना चाहिए। इतना ही नहीं, अगर पडळकर इन्होंने जो स्टेटमेंट दिया और वो कहते कि हम धनगर समाज के हैं, बाइबल में यीशु मसीह का जब आगमन हुआ तो सबसे पहले शुभवार्ता उन चरवाहों को गई जो धनगर समाज के थे।
यूहन्ना 3:16 में कहते हैं कि खुदा ने दुनिया से मोहब्बत की। हर समाज परमेश्वर यीशु के नज़दीक है, लेकिन धनगर समाज को पहले बात गई। और आज हम ये बात कहते हैं विशेष पडळकर को कि ये जो आपने बात कही ये संविधान के खिलाफ है। आपने जो कसम खाई वो उसके आप उस पर विश्वास योग्यता नहीं। सरकार के हमारी ये दरख्वास्त है कि आप गोपीचंद पडळकर इनका राजीनामा लीजिए, आमदार की इनकी ख़त्म कीजिए। और हम ये बात कहते हैं और सभी समाज जो मसीह समाज हम इकट्ठा हुए हैं, हम सरकार से और सभी लोगों से दरख्वास्त करते हैं जो अन्य धर्मों को भी है, क्योंकि गौर करते हैं विरोध या गलत बात कहने वाले या भड़काऊ भाषण देने वाले लोग महाराष्ट्र में बहुत कम है, लेकिन शांतिप्रिय लोग अनेक हैं। लेकिन जो शांतिप्रिय लोग आज बाहर है वो भी साथ में आए, हमारे मसीह समाज के जो अन्य माइनॉरिटी, और वो भी लोग आकर इसमें शरीक हो रहे हैं। इसलिए हम महाराष्ट्र के सभी जनता की भी शुक्रगुजारी करते हैं।
Mumbai Aazad Maidan, यहाँ से महाराष्ट्र के संपूर्ण क्रिश्चियन समाज ने गोपीचंद पडळकर जो भाजपा का आमदार है, इसने क्रिश्चियन समाज के धर्मगुरुओं के विषय में मारने पर, हाथ पैर तोड़ने पर 2-5 लाख और अगर जान से मारते तो 11 लाख, इस प्रकार की घोषणा की है, जिस पर आज समस्त ख्रिस्ती समाज की तरफ से मेरा गोपीचंद पडळकर, टोपीचंद, इसको आह्वान है, तेरे अंदर दम है तो महाराष्ट्र के किसी पास्टर को हाथ लगा के बता। एक संवैधानिक पद पर बैठकर इस प्रकार की बकवास करना ये उसको शोभता नहीं। जुम्मा जुम्मा 4 दिन भगवा मफलर डाल के अपने आप को हिंदुत्ववादी समझने वाला ये गड़बड़ी कर, तेरे को समझना पड़ेगा। क्रिश्चियन समाज जब तक शांत है शांत है, नहीं तो तेरे घर पर मैं लेकर आता हूँ 100 पास्टर, तेरे अंदर दम है तो तू उनको मार कर दिखा। क्रिश्चियन समाज संवैधानिक रीति से चलने वाला समाज है। अलग अलग जिलों में जिलाधिकारी और पुलिस को पत्र देकर निवेदन किया गया है कि ये असामाजिक व्यक्ति के ऊपर तत्काल कार्रवाई की जाए। धारा 153 ए दो समाज के बीच में वाद विवाद फैलाना, 299, 298, 295, 295 ए इसके तहत धार्मिक भावनाओं को दुखाना, इसके तहत इसके ऊपर ताबड़तोड़ एफआईआर लॉन्च होना चाहिए, जिसके विषय में आज हमने माइनॉरिटी कमीशन अल्पसंख्यक आयोग को तकरार की थी। उन्होंने आज सांगली के एसपी को पत्र जारी किया है और इस विषय का अहवाल स्पष्टीकरण मांगा है। अगर इस व्यक्ति के ऊपर जो क्रिश्चियन समाज के विषय में गलत रीति से बोल रहा है, अल्पसंख्यक आयोग ने इसके ऊपर आज अहवाल मांगा है महाराष्ट्र के सांगली जिला के एसपी के पास में। और यहीं हम नहीं रुकेंगे। अगर आज Aazad Maidan से हमारी आवाज़ सुनी नहीं गई तो विधान भवन तक आने की तैयारी हमारी है।
आज हम यहाँ पे समस्त ख्रिस्ती समाज, जो हमारी संगठन है, जो चैरिटी को रजिस्टर है, उसके यहाँ से हमने काफ़ी आंदोलनें किए और सक्सेस भी की है। तो आज
Yeah, well, I will speak in English because everybody has spoken in Marathi and in Hindi. So for the people who can understand English, I am representing Samaj, Christi Samaj, and we are the trustees here. You can see some of us are here. And what Mr. Gopichand Padalkar has said, he being the MLC, what he has said is not acceptable to the Christian community, because we Christian people are very peace loving and we do not enter into anybody's, matters. And for us, treat us as Indians. जैसे आपका बदन में खून लाल है, हमारा बदन में भी खून लाल है। हम एक हिंदुस्तान है, हम ये कोई बाहर वाले नहीं हैं। जो आप बोलते हो कि क्रिश्चियन लोगों को मारो, मारने का क्या है, ये जानवर है क्या मारना? No, we are contributing. अब हम लोग भी कंट्रीब्यूशन दे रहे हैं India को, इस भारत को, तो इसलिए हमें एक भारतीय जैसा ट्रीट करो और यहाँ से हम लोगों को हटाने को कोशिश मत करना, because ये आपका कंट्री नहीं है, ये सब हिंदुस्तान की कंट्री है और हम इस कंट्री के पार्ट हैं। और इसलिए हम चाहते हैं हमें कोई भी हटाने का कोशिश मत करिएगा, होगा भी नहीं। इसलिए हम निवेदित करते हैं हमारे सीएम से, जो मिस्टर फडणवीस जो है, उनको हम कह रहे हैं कि please look into this matter and take actions against the hate speech which is not allowed as per the Constitution of India. Thank you very much.
है, मैं नेशनल कांग्रेस पार्टी की स्टेट सेक्रेटरी हूँ, माइनॉरिटी डिपार्टमेंट, और शरद चंद्र जी पवार के गट में से हूँ।
यस, मुझे सरकार पर पूरा भरोसा है। कॉन्स्टिट्यूशन कहता है आर्टिकल 25 टू 28 में कि हर एक जन को अपने रिलीजियस फ्रीडम है, व्यक्तित्व फ्रीडम है और इसके अंतर्गत हम ख्रिस्ती लोगों को ये फ्रीडम मिलना चाहिए। और हमारे खिलाफ अगर कोई ऐसे चुनौती दे रहा है तो सरकार ने, स्पेशली जो एक आदमी एमपी है, तो उसके खिलाफ तो सरकार ने आवाज़ उठाना चाहिए, उसको सख्त से सख्त इसके ऊपर कार्रवाई करनी चाहिए और उसको सज़ा होनी चाहिए। ये एक ऐसा एक फेमस होने का एक ट्रेट है ऐसे लग रहा है, क्योंकि और जितने भी मंत्री यहाँ पर हैं मुझे लगता है कि वो पढ़े लिखे नहीं है। उन्हें सबसे पहले तो कॉन्स्टिट्यूशन क्या है वो भी नहीं पता है। वो डेवलपमेंट का काम छोड़कर और बाकी जो प्रॉब्लम्स जो है India में, बेरोज़गारी है या जो भी प्रॉब्लम्स है, वो उन सब बातों को छोड़कर वो यहाँ पर धर्म की बात लेकर बैठे हुए हैं। India एक सेक्युलर कंट्री है, यहाँ पे हर धर्म के लोग रहते हैं। डाइवर्सिटी जो हमारा कल्चर है India का, उसके ऊपर हमें नाज है और ये लोग उसी को तोड़ रहे हैं। समाज को हमारे गट से, शरद पवार जी के गट से पूरा 100% जो है वो बैकिंग मिलेगा।
पास्टर संजय लोंढे, ख्रिस्ती समाज समन्वय समितीचा संस्थापक. आणि ह्यावेळेस आम्ही ह्यासाठी हा जो समुदाय आहे हा तुम्ही पाहतात, पूर्ण महाराष्ट्रातून हा जनसागर आलेला आहे. एकच रोष आहे, पडळकरचा जो विरोध आहे तो विरोध करण्यासाठी, कारण की त्यांनी जे धर्मगुरू आहेत, पाळकवर्ग आहे, आमचे सेवकवर्ग आहेत, त्यांना 11 लाखाची सुपारी दिलेली आहे. आणि मला वाटतं 15 दिवस झाले 11 लाखाची सुपारी देऊन, पण एकालाही मारलं नाही. ही जरा खेदाची गोष्ट आहे, म्हणजे त्याच्यामध्ये दम नाही आहे. त्याचं नाव गोपीचंद आहे, पण आम्ही गोपीछंद बोलतो. छंद छंद म्हणजे टोप्या बदलणारा. तो कधी निळी घालतो, कधी भगवा घालतो, कधी काळी पण घालतो. आणि पडळकर म्हणजे गढूळकर, पूर्ण समाज त्याने गढूळ केलेला आहे. आणि अशा गढूळकराचा आम्ही निषेध करतो, कारण की तो समाजाला आणि आपल्या महाराष्ट्र राज्याला एक म्हणजे बोलतो ना, एक कीड लागलेला आमदार आहे. त्याला आम्ही ही म्हणजे समाजाद्वारे सांगू इच्छित आहोत आणि फडणवीस साहेबांना पण आम्ही सांगू इच्छित आहोत की अशा पडळकराला तुम्ही आपल्या पक्षामध्ये किती दिवस ठेवाल, किती दिवस ठेवाल तुम्ही, त्याची बाजू किती दिवस तुम्ही मांडाल, त्याचं किती दिवस तुम्ही ऐकून घ्याल. सत्य शोधायचा प्रयत्न करा. जे काही प्रकरण झालेलं आहे त्याचा निश्चित जी बहीण ऋतुजा, त्याविषयी आम्ही सर्वजण गंभीर आहोत. तिचा व्यवस्थित त्या घराचा न्याय झाला पाहिजे. जर आमचे दोषी असतील तर त्यांना तुम्ही दोषी करार करून शिक्षा द्या, परंतु पडळकराला देखील जर तो दोषी आहे तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे, त्याला पक्षातून काढा, त्याचं मंत्रिपद काढून टाका, ही आमची मागणी आहे.
नारा लावणार आहे कारण टाईम पण नाही जास्त झालेला आहे, पण आम्ही समस्त ख्रिस्ती समाज आणि तर्फे आम्ही लोक सर्व इथे जमलेले आहेत आणि या ठिकाणी सर्व महाराष्ट्रामधून सर्व लोक इथे एकत्र एक मनाने एक युनिटीमध्ये इथे आलेले आहेत. म्हणून मला प्रशासनाला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि डेप्युटी चीफ मिनिस्टर एकनाथ शिंदे साहेब आणि डेप्युटी चीफ मिनिस्टर अजितदादा यांना आम्ही हे कळकळीने विनंती करतो आहे की त्याचा पूर्णपणे दखल घेऊन ते गोपीचंद पडळकरवर पूर्णपणे कारवाई करावा. हे आमच्या पूर्ण समस्त ख्रिस्ती समाजाकडून ही आमच्या विनंती आहे.
सर्वांना जय ख्रिस्त. मी अहिल्यानगर शहरातून सामाजिक कार्यकर्ता स्वप्नील शिंदे आज ख्रिस्ती समाजाच्या जन आक्रोश मोर्चाला आलेलो आहोत. खरोखर प्रचंड मोर्चामध्ये प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि या मोर्चामध्ये आम्ही सर्वजण ह्याच्यासाठी सहभागी झालो की गोपीचंद पडळकरांच्या ज्या वक्तव्यामुळं जो आम्हाला आमच्या ज्या पालकवर्गांना त्यांच्या वक्तव्यामुळं जो मनस्ताप झालेला आहे त्याच्यामुळं आज आम्ही इथं सर्वजण आलेलो आहोत. सांगायचं तात्पर्य हे की गोपीचंद पडळकरांनी जे वक्तव्य केलं ते अत्यंत निंदनीय आहे. आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि एक सांगू इच्छितो की ज्या ताईवरती जो अन्याय अत्याचार झालेला आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो, पण एक जो कोणी संबंधित आरोपी असेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. पण जर कधी एक व्यक्तीमुळेच अख्ख्या समाजाला दोष देणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि धर्मांतरांच्या विषयाबद्दल ते जर कधी बोलतात तर मी त्यांना एवढं सांगू इच्छितो की जे काही ते धर्मांतरांबद्दल बोलते ते अत्यंत चुकीचं आहे. त्या ज्या ताईवरती अन्याय अत्याचार झाला ती स्वतः UPSC attempt करणारी विद्यार्थी होती आणि ती हुशार होती. तिच्यावरती जर कधी धर्मांतर करण्याचा प्रयत्न झाला असता तर तिने पोलीस स्टेशनला जाऊन त्याची FIR दाखल केली असती, पण आत्तापर्यंत तसं काही झालेलं नाही आहे. तर हा कृपा आणि या सगळ्या खोट्या गोष्टी आहे, याच्यावर कुणी विश्वास ठेवू नये. हे जे काही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जे कोणी त्यांना साथ देते त्यांचा पण आम्ही निषेध करतो. एवढंच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
CEN news, देश प्रदेश की ताज़ा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।